शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 17 मे, वार शुक्रवार, दुपारनंतरची ताजी बातमी, ताजा आढावा. खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज दुपारनंतरचे ताजे कापसाचे बाजारभाव बघूया आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक बातमी पण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. <clears throat> बातमी बघू. कापूस मूल्यवर्धनातून शेतकरी स्मार्ट. नागपूर जिल्ह्यात यंदाच्या हंगामात 5 तालुक्यात 491 गाठी झाल्या तयार. मित्रांनो, बातमी सविस्तर समजून घेऊ, त्यानंतर लगेच आपण कापसाचे बाजारभाव बघू. नागपूर, गेल्या खरीप हंगामात कापसापासून गाठी तयार करण्यात अपयश आले. त्यानंतर हे हार न मानता स्मार्ट प्रकल्पातील अधिकाऱ्यांनी प्रयत्नात सातत्य राखले. परिणामी यंदाच्या हंगामात तब्बल 491 गाठी तयार करण्यात यश आले आहे. राज्यात कापसाच्या मूल्यवर्धनास प्रोत्साहन मिळावे याकरता बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत स्मार्ट कॉटन योजना राबवण्यात येत आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना कापसावर प्रक्रिया करीत त्यापासून गाठी तयार करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. कापूस गाठी त्यासोबतच सरकीच्या विक्रीतून शेतकऱ्यांना यामध्ये अतिरिक्त पैसा मिळतो. त्यामुळेच कापूस उत्पादकांचे नफ्याचे मार्जिनही वाढते. या प्रकल्पाचे नागपूर जिल्हा नोडल अधिकारी अरविंद उपरीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 क्विंटल कापसापासून एक गाठ तयार होते. त्यानुसार कृषी विभागाकडून 5 तालुक्यातील 60 गावामध्ये प्रकल्पांतर्गत सहभागी शेतकरी समूहांना गाठ तयार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले होते. याला शेतकरी समूहाचा देखील प्रतिसाद मिळत यंदाच्या हंगामात तब्बल 491 गाठी तयार करण्यात यश आले आहे. गेल्या हंगामात तांत्रिक कारणामुळे प्रकल्प शेतकऱ्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, पण त्यामुळे गेल्या खरीपात उत्पादित कापसापासून एकही गाठ तयार झाली नव्हती. मात्र यंदाच्या हंगामात अधिकाऱ्यांनी जागृती करून शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले, त्याचाच परिणाम गाठी तयार झाल्या आहेत. चला कापसाचे बाजारभाव जाणून घेऊ. आज फुलंब्री बाजार समितीमध्ये 152 क्विंटल आवक होऊन कापसाला 6,900 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मनवत बाजार समितीमध्ये 1200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,350पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,410 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. घाटंजी 1750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,450पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड बाजार समिती 238 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,200 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती महेश खाजगी बाजार, महेश कापूस याट रवळगाव रोड जास्तीत जास्त 7,600 रुपये सेलूला भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पावती बघा तुम्ही, या ठिकाणची 7600 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे दिगंबर शिवाजी पौळ या शेतकऱ्याला. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7320 रुपयाची पावतीसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही मोजक्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. इथून पुढे राहिलेल्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल शेतकरी मित्रांनो तर प्रत्येकाने कमेंट करा, पुढच्या व्हिडिओत उत्तर देतो. या व्हिडिओसाठी इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.